लोकं पुढची आंदोलनं अशाच पद्धतीने मोठ्या आणि याहून मोठ्या स्वरूपाचं आपल्याला दिसून येईल कारण की वेळोवेळी हेच झालेलं आहे की जो काही अन्याय अत्याचार या अन्या अत्या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे त्याच्याविरुद्ध चा सर्वसामान्य जनता असो किंवा महाविकास आघाडी असो विरोधी पक्ष असो यांनी तोंड उघडायची नाहीत सरकार जे चालायचं आहे ते योग्य एवढंच धरून चालायचं चा, अतिशय अन्यायकारक आहे आणि लोक या गोष्टीला कुठेही थांबणार नाहीत यापुढचं प्रत्येक आंदोलन हे रस्त्यावरती होईल हे आपल्याला लोकांच्या मानसिकतेतनं दिसून येतं मला असं वाटतं उशीर तर झालाच पण प्रधानमंत्री म्हणून ज्यांनी उद्घाटन केलं या पुतळ्याचं त्यांनी खरं म्हणजे जे जे अधिकारी जे जे मंत्री ह्या विषयामध्ये इन्वॉल्ड होते ह्याच्यामध्ये सगळ्या प्रक्रियेत होते त्यांनी पूर्णतः अभ्यास पण केला नाही की शिवाजी महाराजांचा अठ्ठावीस फुटाचा जेव्हा आपण पुतळा उभा करतो त्याचा अभ्यास होणं अत्यंत गरजेचं होतं तो झाला नाही ज्याच्याकडे हा पुतळा उभारण्याची जबाबदारी होती बनवण्याची जबाबदारी होती त्याला निवळ दोन आणि अडीच फुटाचे मूर्त्या बनवण्याचा अनुभव आहे त्या माणसाला तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरनं कुठेतरी भ्रष्टाचार करून अशा पद्धतीने महाराजांचा पुतळा बनवतात याचा अर्थ असा आहे की ह्या लोकांना फक्त काहीतरी कोणतीतरी डेडलाईन उद्घाटनाची बघायची होती म्हणून ह्या लोकांनी हे अशा पद्धतीचं काम केलं लोक सगळं सहन करू शकतात पण ज्यांच्यामुळे आपली अस्मिता आहे ज्यांच्यामुळे आपलं अस्तित्व आहे त्यांच्यावरती जर का असा घाला होत असेल त्यांच्या पुतळ्याच्या बाबतीत एवढा निष्काळजीपणा होत असेल तर लोकं नक्कीच उत्तर देतील आणि त्याचंच एक उत्तम उदाहरण आहे वेळोवेळी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती अन्याय होईल लोकांवरती अत्याचार होतील लोकांना खोट्या आणि फसवणूक जशा योजना तुम्ही घेऊन याल त्याच्याविरुद्ध महाविकास आघाडी असो आणि त्यांच्याबरोबर सर्वसामान्य जनता असो ही तोंड उघडल्याशिवाय राहणार नाही थँक्यू सो मच तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी